Bigg Boss मराठीच्या घरात या आठवड्यात सगळेच सदस्य थेट बिग बॉसकडूनच नॉमिनेट झाले आणि त्यामुळे या आठवड्यात कुठला सदस्य घराबाहेर जाईल याची जास्त उत्सुकता आहे. तर सगळेच आपल्या आवडत्या स्पर्धकाला सपोर्ट करताना दिसत आहे. अशातच आता पॅडी कांबळेला सपोर्ट मिळतोय तो हास्यजत्रेच्या कलाकारांचा. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून पॅडी कांबळे यांनी प्रेक्षकांच्या मनात घर केले होते. तर आता बिग बॉसमधून सुद्धा पुन्हा एकदा पॅडी यांनी प्रेक्षकांच्या मनात आपल्या वेगळ्या अंदाजाने जागा निर्माण केली आहे आणि खेळाच्या अंतिम टप्प्यापर्यंत ते पोहोचले आणि आता फिनालेपर्यंत पोहोचण्यासाठी पॅडी यांना गरज आहे ती प्रेक्षकांच्या सपोर्टची आणि वोटची. अशातच पॅडी यांच्यासाठी हास्यजत्रा फेम वनिता खरातीने सोशल मीडियावर वोट अपील केलंय. तर विशाखा सुभेदार सुद्धा त्यांना अगदी पहिल्या दिवसापासूनच सपोर्ट करताना दिसते. तर तुम्ही कुठल्या सदस्याला सपोर्ट करत आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.